जात पात की करो विदाई.
सनातन यात्रा कर रहे हैं, वो नारा क्या लगा रहे हैं? नारा लगा रहे हैं जात पात की करो विदाई और हिंदू हिंदू भाई भाई। अब हिंदू में तो जात ही होती है, हिंदू की पहचान क्या है? जैसे ही कहेगा कि आप कौन हो, आप कहेंगे हिंदू। अच्छा कौन बिरादर हो, ब्राह्मण हो कि क्षत्रिय हो?
मित्रांनो, ज्या हिंदू राष्ट्राचं स्वप्न हे लोक दाखवत आहेत, खरंच ते हिंदू राष्ट्र आहे का? खरंच या लोकांना हिंदू राष्ट्र स्थापित करायचं आहे का? खरंच यांच्या मनामध्ये हिंदूबद्दल प्रेम आहे का? हिंदूमध्ये अनेक जाती आहेत, या जातींबद्दल या लोकांबद्दल खरंच यांच्या मनामध्ये प्रेम आहे का? यांनी आता धीरेंद्र शास्त्री काय म्हणतो ते पहा.
हर महीने पूर्णमासी की गांठ बांध लीजिए. जो प्रत्येक पूर्णिमा को श्री सत्यनारायण भगवान के व्रत का संकल्प लेता है, सत्यनारायण भगवान की व्रत कथा को श्रवण करता, उपवास करता, ब्राह्मणों को भोजन करवाता, नाम जप करता और जीवन में कभी भी दुखी नहीं रह सकता, ये तय है. तुम मेरा साथ दो, हम हिंदू राष्ट्र बनाएंगे.
तो ये जो सनातनी कह करके आए हैं, असल में ये राजनीति का एजेंडा जनता के बीच में इम्प्लीमेंट करने के लिए उतारे गए हैं. राजनीतिक खेल है और कुछ नहीं है, इससे सनातन धर्म का कोई लेना देना नहीं.
आता धीरेंद्र शास्त्री यामध्ये अगदी स्पष्टपणे म्हणत आहे की सत्यनारायण करा आणि फक्त ब्राह्मणांना भोजन द्या. हिंदूमध्ये भटक्या जाती आहेत, पारधी आहेत, मांग आहे, मातंग आहे, मराठा आहे, अजून इतर ओबीसी आहे, माळी आहे, धनगर आहे. या जातीतील लोकांना जेवण द्या असं म्हणत नाही. फक्त ब्राह्मण भोजनच का, ब्राह्मणच श्रेष्ठ का आणि दुसरी एखादी जात कनिष्ठ का? म्हणजे याच्या मनामधला हा भेद गेलेला नाही आणि हा दुसऱ्याला हिंदू राष्ट्राच्या बाता मारत आहे आणि हा म्हणत आहे जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई. वास्तविक शंकराचार्य शंकराचार्य सुद्धा या जातीपातीचा समर्थक आहे, परंतु समर्थक असताना सुद्धा शंकराचार्य सुद्धा विषमतावादी व्यवस्थेचा समर्थक आहे, परंतु समर्थक असताना सुद्धा इमानदार आहे, कमीत कमी इमानदार आहे. आणि त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे शंकराचार्याने की हा धीरेंद्र शास्त्री पाखंडी आहे, ढोंगी आहे, भोंदू आहे, याच्या मनामध्ये कसलंही हिंदू धर्माबद्दल प्रेम नाही. आता अकॉर्डिंग टू शंकराचार्य हिंदू धर्म म्हणजे जातपातवर आधारित, सनातन धर्म म्हणजे जातपातवर आधारित. जर जातीच नाही राहिल्या तर धर्म राहणार नाही, सनातन राहणार नाही, हे शंकराचार्याचं म्हणणं आहे. म्हणजे शंकराचार्याला ही जातीवर आधारित व्यवस्था, वर्णावर आधारित व्यवस्था टिकवून ठेवायची आहे. वास्तविक धीरेंद्र शास्त्रीला सुद्धा हे टिकवून ठेवायचं आहे. फक्त स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं आहे, स्वतःच्या जातीचं, ब्राह्मणांचं वर्चस्व बाकीच्या हिंदू लोकांवर निर्माण करायचं आहे. या लोकांना हिंदू राष्ट्राच्या नावाखाली ब्राह्मण राष्ट्र निर्माण करायचं आहे आणि हे यांच्या कृतीतून दिसत आहे, हे यांच्या आचरणातून दिसत आहे. आणि मित्रांनो, फक्त वरवर असं एखादं कॉन्ट्राडिक्शनल विधान करायचं की दलित सुद्धा पुजारी झाले पाहिजेत. मित्रांनो, पूर्ण व्यवस्था यांच्या हातामध्ये आहेत, हे या देशाचे मालक आहेत, कुणी अडवलंय? अहो, तुम्ही तुमच्या ब्राह्मण पुजाऱ्यांचं विसर्जन करा आणि गरज, खरी गरज कोणाला आहे? आज खरी रोजगाराची गरज कोणाला आहे? हिंदूमध्ये अनेक भटक्या जाती आहेत ज्यांना घर नाही, दार नाही, कुठं एक गुंठा जागा सुद्धा नाही. त्या लोकांना पुजारी बनवा, जगू द्या त्यांना, परंतु ही असं करणार नाहीत. त्यांना शिक्षण द्या. का का ते शिकणार नाहीत? त्यांना धर्म कळणार नाही? अहो, आज आमचे बाबासाहेब आंबेडकर शिकले, जगामध्ये त्यांचं रेकॉर्ड कोणी मोडू शकत नाही. बुद्धी देवाने सगळ्यांना सारखी दिलेली आहे. तुम्ही संधी तर देऊन बघा, परंतु तुम्ही संधी देणार नाही. तुम्ही ज्या वेळेस ज्या वेळेस धीरेंद्र शास्त्रीच्या जातीचे नव्वद टक्के अधिकारी हा देश चालवतात, संपूर्ण कब्जा धीरेंद्र शास्त्रीच्या जातीच्या लोकांनी या व्यवस्थेवर करून ठेवलेला आहे, त्यावेळेस धीरेंद्र शास्त्री तिथं मोर्चा काढणार नाही आणि तिथं म्हणणार नाही की जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई, अरे ये हमारे हिंदू है, इनको भी ले लो, इनको भी अधिकार है, असं तिथं म्हणणार नाही. जिथं स्वतःचं वर्चस्व याला निर्माण करायचं आहे, फक्त याला गोरगरीब हिंदूंचं शोषण करण्यासाठी आणि स्वतःच्या जातीचं वर्चस्व, मग ते धर्मामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, प्रशासनामध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या जातीचं, ब्राह्मण जातीचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी यांना ब्राह्मण राष्ट्र निर्माण करायचं आहे, वैदिक राष्ट्र निर्माण करायचं आहे, सनातन राष्ट्र निर्माण करायचं आहे. परंतु या लोकांना हिंदू राष्ट्र निर्माण करायचं नाही आणि हिंदू राष्ट्राच्या नावाखाली केवळ आणि केवळ तुम्हाला गुलाम करायचं आहे. परंतु तुमच्या रक्तामध्ये एवढी गुलामी भिनलेली आहे की बाबासाहेब म्हणले होते, गुलामांना गुलामींची जाणीव करून द्या, परंतु तुम्हाला ती जाणीव करून देऊन सुद्धा तुमच्या मध्ये काही सुद्धा फरक पडत नाही. याचा अर्थ तुमच्या डी एन ए मध्येच ती गुलामी रुजलेली आहे इतक्या भयंकर पद्धतीने. त्यामुळे तुमच्या पिढ्याने पिढ्या गुलामीतच जाणार, गुलामीतच जगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.